Pahalgam मध्ये एवढा मोठा हल्ला झाला असून देशाचे माननीय प्रधानमंत्री श्री Narendra Modi यांनी दिल्लीतील सर्वपक्षीय बैठकीला हजेरी न लावता Bihar मध्ये निवडणूक प्रचाराला प्राधान्य दिलं आहे. चला जाणून घेऊया काय आहे हा वाद आणि विरोधकांचे आरोप. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol M H. Jammu काश्मीरमधील Pahalgam येथे बावीस एप्रिलला भ्याड दहशतवादी हल्ला झाला, परंतु पंतप्रधान Narendra Modi यांनी दिल्लीतील सर्वपक्षीय बैठकीला हजेरी न लावता Bihar मध्ये निवडणूक प्रचाराला प्राधान्य दिल्याने विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. चला जाणूया विरोधकांचे आक्षेप. Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं, देश शोकात असताना पंतप्रधान Bihar मध्ये हसत खेळत प्रचार करत आहे. सर्वपक्षीय बैठक ही राष्ट्रीय एकतेचं प्रतीक होती. त्यांनी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली. मग Sanjay Raut यांनी सुद्धा थेट हल्ला केला आहे. ते म्हणाले, Pahalgam हल्ल्याचं गुप्तचर यंत्रणेचं अपयश सरकारने मान्य करायला हवं. फक्त सैन्याला मोकळीक देऊन प्रश्न सुटणार नाही. पंतप्रधान Bihar मध्ये प्रचारात आणि मुंबईत कार्यक्रमात व्यस्त आहे, पण देश शोकात आहे. ही नाटकं बंद करा. गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागायला हवा, असं Sanjay Raut म्हटले. आता जाणूया इतर विरोधकांचा सूर. राष्ट्रीय जनता दल R J D यांनी एक्सवर टीका करत म्हटलं, Pahalgam च्या चिता थंड होण्याआधीच मोदी Bihar मध्ये प्रचारात व्यस्त झाले. नितीश सरकार अधिकाऱ्यांवर प्रचारासाठी दबाव टाकते, ही अघोषित आणीबाणी आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनीही काश्मीरमधील सुरक्षा व्यवस्था बळकट करण्याची मागणी केली. यावर मोदींचं प्रतिउत्तर आलं आहे. Bihar मध्ये मधुबनी येथील सभेत मोदींनी इंग्रजीत सांगितलं, भारत प्रत्येक दहशतवाद्याला शोधून शिक्षा करेल. आम्ही त्यांचा पाठलाग पृथ्वीच्या शेवटपर्यंत करू. पण विरोधकांनी याला निवडणुकीसाठी नाटक म्हटले. सोशल मीडियावरही जनतेचा रोष उफाळलाय. एका युजरने लिहिलं, मनमोहन सिंग यांनी सव्वीस अकरा नंतर देशाला संबोधित केलं, पण मोदी थेट प्रचारात गेले, हा फरक आहे. दुसऱ्या युजरने राऊत यांच्या वक्तव्याला पाठिंबा देत म्हटलं, खरंच देश शोकात असताना प्रचाराची गरज काय? शेवटचा सवाल असा आहे, Sanjay Raut यांचा राजीनाम्याचा मुद्दा आणि विरोधकांचे आरोप राजकीय वातावरणात तापवत आहे. आता सरकार काय पावलं उचलेल याकडे साऱ्या देशाचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओ करिता सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला.